यवतमाळ जिल्ह्यातील गोदावरी खोऱ्यात बेमणा नदीवरती हा प्रकल्प उभारला गेला बेमणा नदीवरती एकोणतीस पूर्णांक पंधरा मीटर उंचीचे दोनशे सत्त्याण्णव मीटर लांबीचे सांडव्याचे बांधकाम करण्यात आले असून एकूण धरण लांबी सात हजार सहाशे पन्नास मीटर आहे बेमळा धरणाची पाणी साठवण्याची क्षमता सात पूर्णांक वीस टी एम असून या धरणाला वीस दरवाजे धरणाचे बांधकाम दोन हजार साली पूर्ण झाले